छोटे पाळणे आणलेले आहेत. मोकाशी काकांना ह्या ताईंना दिले आहे. यांचा मुलगा आहे पाच वर महिन्याचा आणि या ताईंची छोटी मुलगी आहे दोन महिन्याची. या दोघांना आपण हे पाळणे देऊ केलेले आहेत. धन्यवाद.
खायचं तर खावा, नाही खायचं तर चला द्या.
एक लोकेश, एक लाईनीतच पूर्ण करत चला. हां, आणि पुढे कंटिन्यू ठेवू तशीच. चालेल.
बाबा वाचत राहू नका,
आई गोरा
वाट बघूया. तोंडाला लावा आणि गोरे व्हा. हा
अरे अरे एवढा लाभ कोणला भेटतो? आता थोडी भेटून आता लाई घेतो. लहान मुलांसाठी लहान मुलांना हा भेटू देत नाही.
प्रमोद, असं दाखव ना त्याच्यात काय आहे ते जरा. हा ओके, चालू दे तुझ्या पद्धतीने. हा मी सुरज बांदकर, श्री निस्वार्थी मन निस्वार्थ सेवा श्री सरस्वती साईश्वरी संस्था च्या माध्यमातून आज आपण सत्तावीस जानेवारी निमित्ताने सामाजिक उपक्रम करत आहोत. यामध्ये कैलासवासी श्री सिद्धार्थ लक्ष्मण यादव यांच्या स्मरणार्थ नमिता यादव चौधरी आणि रचना गवळी यांच्या सौजन्याने या ठिकाणी आपण काही खाऊ वाटलेला आहे, काही क्रीम वाटलेले आहेत, चॉकलेट आहे, केक आहे, बिस्किट आहे आणि अजून इतरही काही सामुग्री, कपडे, खेळणी असा सगळं आपण या ठिकाणी वाटलेला आहे. आम्ही दात्यांचे आभार मानत आहोत. धन्यवाद.
हा, उघडायला घ्या, उघडायला घ्या. तोपर्यंत कसं आहे.
हम्म बोल. करू मी दे इकडे दे, इकडे दे, इकडे दे, थांब थांब, दे माझ्याकडे मी करतो. सामाजिक संस्थेतर्फे आपण उपक्रम राबवलेला आहे आणि यामध्ये आपण ज्यांना ज्यांना खाऊ दिलेला आहे त्यांची एक चेहरेपट्टी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. कोणापर्यंत दिलेल्यांचा खाऊ पोचतो हे याच्यावरून आपल्याला अंदाज येतो आणि आमच्या कार्यक्रमावर एक विश्वासार्हता आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो, ही या माध्यमातून विश्वासार्हता जपत राहते. आपण दिलेलं जे काही हे साधनं आहेत, ज्या या सुखसोयी या आम्ही गरजूंपर्यंत नेहमीच पोचवण्याचा प्रयत्न करत असतो. या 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 चालेल या. ही लोकं चाललेली आहेत. या कार्यक्रमामध्ये आपल्याला सहकार्य झालेलं आहे. इथे आहेत मोकाशी काका, त्याच्या बाजूला आहे प्रमोद कांडरकर, इथे आहे लोकेश जैन, तिथे त्या बाजूला अजून एक जण आहे, मी सुरज बांदकर. अशा पद्धतीने आपण हा सगळा उपक्रम पार पाडलेला आहे.
वीट भट्टीचं शॉट घ्या. वीट भट्टीचं शॉट घेऊया आपण. प्रॉपर कुठे आलो ते आणि जागेचं नाव.
छोटे पाळणे आणलेले आहेत. मोकाशी काकांना ह्या ताईंना दिले आहे. यांचा मुलगा आहे पाच वर महिन्याचा आणि या ताईंची छोटी मुलगी आहे दोन महिन्याची. या दोघांना आपण हे पाळणे देऊ केलेले आहेत. धन्यवाद.